नमस्कार. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आज सगळ्यांना निराशाच आली हाताला. काल पण निराशा आणि आज पण निराशा. नक्की कुठे चुकतंय? चुकत तर कुठेच नाही, शेवटी नशीब साथ देत नाही आपलं. कारण तुम्ही बघितलं जाईल त्या मैदानामध्ये गुलाल असतो बकासूरचा, परंतु कसं झालं शेवटी ते आता कसं आहे, सगळी लोक म्हणतात फाटीचा प्रॉब्लेम आहे. कारण तुम्ही बघितलं, काल पण बघितलं ना आज पण बघितलं, फाटीचा जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. कारण ती त्या दिवशीचं 11 तारखेचं जे मैदान झालं त्या मैदानाच्या फाट्या व्यवस्थित होत्या, मैदान तेच होतं. परंतु ह्या मैदानात असं काय झालं की बैल तोंडावरती येऊन पडत होती आणि त्या पब्लिकनं गाडी एकसुद्धा बसत नव्हती. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असेल त्या फाटीमध्ये, दगडं वगैरे असतील किंवा दगडं नसली तर फाटे उंच असतील. जाऊ द्या, कमबॅक होईल बकासूरचं आणि कमबॅक होणार, लवकरच होणार. आता महाराष्ट्र केसरीचं मैदान होते जवळ येते मग कदमवाडीचं, त्या मैदानात बकासूरचं नियोजन मोठं असेल. परंतु आपल्याला माहिती आहे बकासुर हा कंटिन्यू पळतोय, थोडासा आराम दिला पाहिजे त्या बैलाला, आरामाची गरज आहे. की सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे, त्या लाडक्या बैलावरती सगळ्यांचा एक जीव आहे. तो ज्यावेळेस पळायला येतो त्यावेळेस सगळ्यांची इच्छा असते की त्या बकासूरनं कमसे कम गुलाल तरी घ्यावा, परंतु कुणाला नाराज करत नाही तो. 1 नंबर 2 नंबर असतोच त्या बैलाचा. आणि मामा पैरे पण चांगलेच करतात, कुणाला नाराज करत नाही. आता पैरा पण टॉपचाच होता, काल बघितले तुम्ही, घोटचा सर्जा काय छोटा मोठा बैल नाही तो, या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचा रँकिंगचा बैल आहे. परंतु कधी कधी नशीब पण साथ देत नाही. नशीब आपल्या बकासूरून घोटच्या सर्जाची जोडी येते त्यावेळेस नशीब नाही साथ देत. कधी होणार ही 1 नंबरची हिंद केसरीची मानकरी? पुसेगावमध्ये झालेली जोडी, परंतु कसं आहे आता शेवटी निकाल तो निकालच असतो. निकाल आपल्या पदरात नव्हता पडला, परंतु बकासूरला कमसे कम मी म्हणतोय की 10 ते आठवड्याच्या गॅपने पळावा, कारण बकासूरला आरामाची खूप गरज असते. कारण की आता तो पळतो सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यावेळेस आराम करून ज्यावेळेस पळतो बैल त्यावेळेस एक वेगळ्याच मूडमध्ये पळतो. नक्कीच मामांना एक विनंती करूया आपण सगळे बकासूर प्रेमी की बकासूरला गॅपने पळूया आपण, भलं पैरा कोणी असू द्या बकासूरचा, कारण सगळ्यांना माहिती आहे बकासूरचा पैरा कोणी जरी असला मामा चांगलाच पैरा करतात. त्यांना माहिती आहे आपल्या बकासूरला कधी आणि कोणता पैरा द्यायचा, कारण माहिती आहे मोठ्या मैदानात बकासूरचा पैरा हा मोठाच असतो. छोट्या मैदानात कसं आहे दुसऱ्या पण नंदींना संधी दिली पाहिजे, दुसरे पण नंदी उजेडात आले पाहिजेत. जर टॉपच्यात पळून काय होते, नाही तर तुम्ही बघता छत्रपती संभाजीनगरचा लखन हा कायम टॉपच्या पैऱ्यामध्ये असतो. मी असं लखनला नावं ठेवत नाही किंवा लखनच्या मालकांना सुद्धा नावं ठेवत नाही, परंतु तो बैल कोणत्याही मैदान जाऊ द्या, टॉपच्याच पायऱ्यात असतो. परंतु आपला बकासुर हा टॉपच्या पायऱ्यात ज्यावेळेस असतो मोठ्या मैदानातच असतो, कारण की दुसऱ्या नंदींना पण संधी दिली पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती आहे बकासुर हा एकमेव बैल आहे बैलगाडा क्षेत्रात. 2 नंबरचा बैल घेऊन तो 1 नंबर करतो किंवा गुलाल करतो, हे त्याच्यात धमक आहे त्या बैलामध्ये. उगीच त्याला अक्रम हिंद केसरीचा किताब नाही मिळाला, रुस्तम हिंद केसरीचा पण किताब त्याच्या नावावरती आहे. मोठं नियोजन असेल आता कदमवाडीचं मैदान येते महाराष्ट्र केसरीचं, आणि त्या ठिकाणी मोठे मोठे टॉपचे पैरे होतात. आता नक्कीच उत्सुकता असेल सगळ्यांना, बकासुर कोणत्या पैऱ्यात येतोय त्या मैदानात. लवकरच येते मैदान. आता ते सोनारपाड्याच्या सोनार 50-50 केसरीचं पण मैदान होते, लवकरच त्याची तारीख जाहीर झालेली आहे. त्या मैदानात सुद्धा पळेल सगळ्यांचा लाडका बैल बकासुर. आणि बघूया, कारण बकासूरला जेवढा आराम द्याल मिळेल तेवढा बकासुर चांगल्या स्पीडने पळतोय आणि टॉपच्या पैऱ्यात पळतोय. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासूरला, कारण त्या बकासूरनं कोणाला नाराज केलं नाही आजपर्यंत. कसं होतं, तुम्ही जिंकला की सगळे आनंदात असता, परंतु आपला ज्यावेळेस बकासुर हरतो त्यावेळेस सगळे नाराज होतात आणि नाराज व्हायलाच पाहिजे, कारण की बकासुर हा देव सगळ्यांचा लाडका बैल आहे. तो ज्यावेळेस मैदानात पळतो त्यावेळेस प्रचंड महावेगाने तो पळतो, मालकासाठी पळतो, फॅन्ससाठी पळतो, सगळ्यांसाठी पळतो तो. नक्कीच त्या बैलात मोठी धमक आहे, अजूनही तो पळू शकतो, कितीही वर्ष पळू शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलाची काय ताकद आहे. कोणतीही गाडी आजपर्यंत त्याने ठेवली नाही की ती मारलीच नाही, मारल्यात सगळ्या गाड्या मारल्या त्या बकासूरनं. नक्कीच आता खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला. बकासूरला एकच विनंती करतो मालकांना की आराम द्या बकासूरला आणि गॅपने पळवा. धन्यवाद.